Premiere Proमध्ये flashing light effect आपण कसा बनवू शकतो जाणून घ्या 2 मिनिटात.
सिम्पल तुम्हाला प्रोजेक्ट पॅनलमध्ये जायचं आहे, इथे राईट क्लिक करून न्यू आयटम अँड इथे मी ॲडजस्टमेंट लेअर एक करतो. अँड सिम्पल जी फ्रेम रेट आहे तुमची त्या सेटिंगवर तुम्हाला ओके करायचं आहे. ही ॲडजस्टमेंट लेअर तुमच्यासमोर ओपन झालेली असेल, त्याच पद्धतीने सिम्पल ती तुम्हाला पाहिजे तिथे ड्रॅग अँड ड्रॉप करायची आणि इथे एंडला इथे जायचंय. ठीक आहे. त्याच्यानंतर दॅन इफेक्ट्समध्ये तुम्हाला strobe light simple drag and drop करायचं. ठीक आहे. See look at this. आता याच्या सेटिंग्स तुम्हाला कुठे मिळतील, तुम्हाला याचे चेंजेस करायचे. सिम्पल तुम्हाला इफेक्ट कंट्रोलमध्ये जायचे आणि इथे ड्युरेशन मी करतोय 0.07. तुम्हाला पाहिजे ते यूज करू शकता फ्रेम रेट. मी इथेही करतोय 0.50. ठीक आहे. त्याच्यानंतर सी लुक ॲट दिस, एकदम तगडा इफेक्ट. इथे थोडासा हलकासा आपण कमी करूया duration. See look at this. त्याच पद्धतीने इथे थोडासा ब्लेंड, इथे ओपॅसिटी मी 15 करतोय, म्हणजे अजून तो एक छान दिसेल. सी या पद्धतीने तुम्ही Premiere Proमध्ये flashing light effect create करू शकता.
तुम्हालाही बेसिकपासून video editing शिकायचं आहे का? तुमच्यासाठी basic to advance video editing course e book मी लिहिलेलं आहे, तेही मराठी भाषेत. जर तुम्हाला व्हिडिओ एडिटिंग कोर्सचं ई बुक हवं असेल तर तुम्हाला book.pk100.in या वेबसाईटवरती ते मिळेल.
पुस्तक जे आहे ते तुम्हाला PDF फॉर्मॅटमध्ये मिळेल.